नमस्कार, Ujja's Healthy Kitchenमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय खास उन्हाळा स्पेशल अगदी छान असे खमंग खुसखुशीत लाडू. उन्हाळ्यामध्ये अगदी शरीराला थंडावा देणारे जे घटक पदार्थ असतात ते ह्या लाडूमध्ये जे आहेत ते वापर करण्यात आलेला आहे. आणि आपण हे लाडू तयार करताना बिलकुल साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच अगदी हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू याची रेसिपी आता आपण पाहणार आहोत. चला तर मग आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण लाडू तयार करण्यासाठी जे साहित्य लागतं ते पाहून घेऊयात. सुरुवातीला इथं मखाणे घेतलेले आहेत. मखाणे आपण दोन कप घेतलेले आहेत. 2 वाटी खोबरं घेतलेलं आहे, अगदी बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. इथं आपण खजूर घ्यायचे आहे हे लाडू बनवण्यासाठी. तर 500 ग्रॅम खजूर सीडलेस खजूर घेतलेले आहे, ज्यांना बी नसते अशी, त्यातली 500 ग्रॅममधली आपण फक्त 400 ग्रॅम वापरणार आहोत. इथं आपण सूर्यफुलाची बी घेतलेली आहे आणि भोपळ्याचे जे बिया असतात ते घेतलेले आहेत, दोन्ही मिळून अर्धा कप. अर्धा कप बदाम घेतलेले आहेत आणि पाव कप इथं घेतलेले आहेत अक्रोड. बदामाच्या अर्धे काजू घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे जेवढे बदाम घेतलेत त्याच्या निम्मे काजू घेतलेले आहेत. 1 चमचा वेलची पावडर, थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत आणि तूप घेतलेलं आहे. आपल्याला लाडूचं हे जे साहित्य आहे हे थोडं परतून घेण्यासाठी तूप. आणि इथं अर्धा कप आपण डाळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडं फुटाणे असतील तर अखंड फुटाणे मिळतात ते घेतलेत तरी चालतील. तर आता सुरुवातीला आपण हे सर्व जे साहित्य आहे हे आपल्याला थोडं थोडं तूप टाकून परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण कढई ठेवून घ्यायची आहे गॅसवर. कढई छान तापली की अगदी 1 चमचा तूप टाकायचा आहे आणि सुरुवातीला आपण मखाणे भाजून घेऊयात. अगदी छान असे आपण मखाण्यांवर असे छोटे छोटे स्पॉट येतात छान भाजले गेले की. तर छान असे आपण गुलाबी मखाणे पूर्ण होईपर्यंत आपण व्यवस्थित गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता मखाणे अगदी थंड असे असतात, त्याच्यामुळे आपण उन्हाळ्यात आता हे जे लाडू बनवतोय याच्यामध्ये मखाण्यांचा वापर करणार आहोत. अगदी छान आपण इथं 5 ते 6 मिनिटात मखाणे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. पाहू शकता तुम्ही कलरसुद्धा अगदी छान असा बदललेला आहे. तर या पद्धतीने मखाणे अगदी छान हाताने दाबले की असे छान असे फुटतात किंवा मग ते क्रश होतात. तर समजायचं व्यवस्थित आपले मखाणे छान असे आता भाजले गेलेले आहेत. काढून घेऊयात आपण आणि पुन्हा आपल्याला कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. आता आपण जे खोबरं किसून घेतलेलं आहे ते खोबरंसुद्धा आपल्याला याच पद्धतीने अगदी मीडियम हीटवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि छान खोबरं आपल्याला सतत हलवत असं छान व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घेऊयात. तर व्यवस्थित असं खोबरंसुद्धा आता इथं आपण परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असं खोबऱ्याचा कलर जो आहे आपल्याला इतपतच खोबरं भाजायचं आहे, खूप जास्त जाळायचं नाही आहे किंवा खूप असं काळपट आपल्याला खोबरं करायचं नाही आहे. अगदी छान असं गुलाबी रंगावर खोबरं परतून घेतलेलं आहे आणि आता अगदी 1 ते 2 चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि आपल्याला काजू, बदाम आणि अक्रोड आणि जी चारोळी आहे 2 चमचे चारोळी घेतलेली होती आपण, तर ते हे सर्व साहित्य आता आपण इथं संपूर्ण एकत्र असं भाजून घेणार आहोत.
तर आता हे साहित्यसुद्धा आपल्याला जास्त असं भाजायचं नाही आहे, अगदी छान असं थोडंसं याचा कलर बदलला की आपल्याला व्यवस्थित असं काढून घेऊयात आपण. बदाम हे थोडे उष्णच प्रकृतीचे असतात, त्याच्यामुळे आपण इथं जास्त बदामाचा वापर केलेला नाही आहे. अगदी अर्धा कप बदाम वापरलेले आहेत. आता इथं पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं आता आपण अगदी लो मिडियम हीटवर हे सर्व जे साहित्य होतं ते अगदी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित त्याच संपूर्ण साहित्य एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे थंड करण्यासाठी. आणि अगदी अर्धा चमचा तुपावर आपल्याला मगजबी आहेत ते आणि सूर्यफुलाच्या बी आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तर ह्या बीसुद्धा अगदी छान अशा पौष्टिक असतात. लाडूमध्ये आपण ह्यासुद्धा बियांचा वापर जर केला तर अगदी छान हेल्दी असे लाडू तयार होतात. आता आपण 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि व्यवस्थित असे आता आपण जे खजूर बारीक केलेले होते ते खजूरसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. तर तुपामध्ये का परतून घ्यायचे आहेत खजूर? तुपामध्ये जेव्हा आपण खजूर परततो ना तर तेव्हा ते जे खजूर कडक असते किंवा मग थोडी निब्बर असते तर ती अगदी सॉफ्ट होते. पाहू शकता तुम्ही, अगदी आपण एक 5 ते 6 मिनिट मध्यम हीटवर जर परतून घेतली ना तुपामध्ये तर या पद्धतीने लोण्यासारखी अगदी मऊसूत होते आणि आपल्याला मग अशी व्यवस्थित मिक्स करायला खूप सोपी जाते खजूर. त्याच्यामुळे आपण या पद्धतीने छान अशी खजूरसुद्धा व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पाहू शकता अगदी लोण्यासारखा गोळा तयार होतो छान अशी तुपामध्ये परतून घेतल्यानंतर. आता आपण ही थंड होऊ द्यायची आहे आणि मगच आपण हे संपूर्ण मिश्रण जे आहे आपलं खजूरचं ते छान असं आपण मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं संपूर्ण जे आपण पूर्वतयारी आहे ती करून घेतलेली आहे. आपण ड्रायफ्रूट्स भाजून ठेवलेले आहेत, खजूर पण आपण छान अशी तयार करून घेतलेली आहे, मखाणे भाजलेले आहेत. आता आपण अगदी सुरुवातीला जे आपण डाळ्या घेतल्या आहे किंवा डाळवं घेतलेलं आहे ते आपल्याला छान असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही छान असं बारीक थोडीशी जरी मिक्सर फिरवलं तर छान याची बारीक अशी पावडर तयार होते. आता आपण डाळ्या छान अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता मखाणे आहेत, आधी आपण मखाणे छान असे बारीक करून घेऊयात. तर या पद्धतीने अगदी छान असे आपण जे मखाणे होते ते सुरुवातीला छान असे वाटून घ्यायचे आहेत किंवा मग दळून घ्यायचे आहेत मिक्सरमधून. तर छान अशी याची पावडर खूप पटकन तयार होते, कारण की आपण अगदी छान असे कुरकुरीत असे भाजून घेतलेले होते. आता जे उरलेलं साहित्य आहे आपलं खोबरं, काजू, बदाम हे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ना, तर ते आपण आता छान असे बारीक करून घेणार आहोत, मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकता 2 बॅचमध्ये हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते व्यवस्थित असे आपण आता बारीक करून घेतलेले आहेत. आणि ज्या आपण परातीमध्ये मखाणे आणि डाळवं जे बारीक करून टाकलेलं होतं त्याच्यामध्येच आता हे मिश्रणसुद्धा आपल्याला संपूर्ण मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि अजूनही जे मिश्रण थोडंसं शिल्लक आहे ते सुद्धा आपल्याला याच पद्धतीने मिक्सरमधून छान असं दळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं जे संपूर्ण साहित्य आपण घेतलेलं होतं ना, तर संपूर्ण साहित्य आता आपण दळून घेतलेलं आहे मिक्सरमधून व्यवस्थित असं. आणि आता जे आपण खजूर छान अशी आपण मेल्ट करून घेतलेली होती किंवा परतून घेतलेली होती ना, ती खजूर आता पाहू शकता अगदी कोमट असं हे मिश्रण झालेलं आहे, म्हणजे थंड होत आलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण खजूरचं मिश्रणही टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपण वेलची पावडर तयार करून घेतलेली होती, तर वेलची पावडरसुद्धा आपण टाकून घेऊयात. आता हाताने आपण संपूर्ण हे जे मिश्रण आहे ना हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे अगदी छान असं हे जी खजूर आपण घेतलेली आहे ना तर ही खजूर संपूर्ण जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपण पुन्हा एकदा हे संपूर्ण मिश्रण अगदी छान असं व्यवस्थित असं मिक्स झालं की मग नंतर आपण पुन्हा एकदा हे मिक्सरमधून आपण व्यवस्थित असं फिरून घेणार आहोत. म्हणजे असं केल्याने काय होईल ना की हे जे मिश्रण आहे ते अगदी याचं कुठं गाठीही राहणार नाहीत अशा आणि अगदी छान असे हे मिश्रण जे आहे ते अगदी असं एकजीव होईल. तर इथं पाहू शकता अगदी छान खजूर आणि बाकीचे सर्व जे ड्रायफ्रूट्सचं जे मिश्रण होतं ते छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता अगदी आपल्याला थोड्या वेळासाठी हे संपूर्ण मिश्रण आहे ते थोडं थोडं आपण मिक्सरमध्ये घेऊन थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी छान असं एक संध आणि छान असं हे मिश्रण जे आहे पाहू शकता तुम्ही, अगदी छान असं सगळीकडं जे खजूरचं जे गोडवा असतो तो संपूर्ण साहित्याला व्यवस्थित असा लागतो. त्याच्यामुळे आपल्याला अगदी मिक्सरमधून एकदा आपण पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे ते थोड्या वेळासाठी छान असं मिक्स करून घेऊयात किंवा दळून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आपण छान असं मिक्सरमधून पुन्हा एकदा हे सर्व जे मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे, छान दळून घेतलेलं आहे आणि अगदी छान असं जे आपलं लाडूचं जे मिश्रण आहे ते खूप छान तयार झालेलं आहे. बिलकुल याला आता आपल्याला म्हणजे जर आपण हातात असं मिश्रण घेतल्यानंतर आपल्याला जाणवतं की अगदी छान इझिली अशी याची लाडू तयार होते किंवा मूठ अशी वाळली जाते. म्हणजे याचा अर्थ आपल्याला आता वरून याच्यामध्ये जे आहे ते तूपसुद्धा घालण्याची बिलकुल गरज नाही आहे. तर हे जेव्हा आपण मिश्रण तयार होतं ना संपूर्ण आपण ही जी प्रोसेस आहे ती केल्यानंतर, तर जर ही अशा याच्यासारखी जर लाडूची जर मूठ तयार झाली नाही तर आपण अगदी वरून थोडंसं तूपसुद्धा टाकू शकतो. म्हणजे काय होईल की थोडासा ओलसरपणा येईल आणि छान असे पटकन लाडू वळले जातील. तर हे लाडू तयार करण्यासाठी बिलकुल आपण इथं कुठल्याही प्रकारचा पाक तयार केलेला नाही आहे आणि अगदी छान असं आपण जे मिश्रण आहे ते ह्याच पद्धतीने लाडू वाळून घ्यायचे आहेत. तर थोडेसे आपण जे पिस्ते आहेत ते पिस्त्याचे काप घेतलेले आहेत लाडूमध्ये थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी. आणि आपल्याला हा छोटा किंवा मध्यम आकाराचा लाडू जेवढा पाहिजे असेल तेवढं आपण मिश्रण हातात घ्यायचं आहे. मी इथं पाहू शकता तुम्ही अगदी एका मुठीत बसेल एवढंच मिश्रण घेतलेलं आहे लाडू तयार करण्यासाठी. आणि या पद्धतीने आपण लाडू तयार करून घ्यायचा आहे. अगदी या पद्धतीने जर मिश्रण घेतलं ना तर मध्यम आकाराचे असे छान लाडू तयार होतात. खूप अगदी मोठाही लाडू होत नाही आणि अगदी खूप असा छोटाही लाडू होत नाही. अगदी आपल्या मुठीत माईल एवढं जर आपण मिश्रण घेतलं तर त्याचा अगदी मध्यम आकाराचा असा पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने लाडू तयार होतो. तर इथं अजून एक लाडू मी छान असा तयार करून दाखवते तुम्हाला.
तर आपण सुरुवातीला एक मूठ एवढं मिश्रण घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं मिश्रण दाबून घ्यायचं आणि मग जो पिस्त्याचा एक काप असतो तो छान असा लावून घ्यायचा आहे आणि संपूर्ण जो लाडू आहे तो या पद्धतीने व्यवस्थित छान असा दाबून गोल असा गरगरीत त्याचा आकार देऊन छान लाडू तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथं मी संपूर्ण जे लाडू आहेत ते आता याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. इथं आता पाहू शकता तुम्ही मी संपूर्ण जे लाडू आहेत ते छान असे तयार करून घेतलेले आहेत. तर अगदी सोपे जातात हे लाडू तयार करायला, बिलकुल आपल्याला कुठलंही पाक तयार करण्याचं सुद्धा टेन्शन नाही किंवा मग अगदी साखर गूळ किसून घाला, हे करा ते करा, बिलकुल नाही. कुठलंही तामझाम न करता अगदी झटपट तयार होणारे लाडू आहेत. फक्त आपल्याला जे खजूर आहे ती खजूर मी सांगितल्याप्रमाणे छान अशी आपल्याला व्यवस्थित परतून घेऊन आपल्याला छान अशी तयार करून घेतली की अगदी छान अशा गोडीचे हे लाडू तयार होतात. खूप जास्त गोडही होत नाही आणि खूप असे फिक्कटही होत नाही आणि हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा आहेत. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर हे लाडू खूप पौष्टिक असे आहेत बिलकुल, म्हणजे याच्यामुळे अगदी जास्त उष्णतेचाही त्रास होत नाही, काही नाही. मखाने वापरल्यामुळे छान असे थंड प्रकृतीचे असतात मखाने, शरीराला खूप हेल्दी असतात आणि खजूरसुद्धा शरीरासाठी खूप पौष्टिक अशी असते, हेल्दी असते. त्याच्यामुळे आपण याच्या हे लाडू छान असे गोड होण्यासाठी आपण याच्यात खजूरचा वापर केलेला आहे. तुम्ही आता आपण पूर्ण रेसिपी मी इथं शेअर केलेली आहे. बिलकुल याच्यात जास्त आपण तुपाचासुद्धा वापर केलेला नाही आहे. अगदी कमी तुपामध्ये आणि बिना साखर आणि बिना गुळाचे छान असे तरीसुद्धा तेवढ्याच गोडीचे छान असे हे लाडू तयार होतात. ना गूळ वापरण्याची आपल्याला झंझट आहे किंवा ना साखरेचा पाक तयार करण्याची आपल्याला मेहनत आहे. त्याच्यामुळे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज ही लाडूची रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे लाडू तयार करण्यासाठी आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे त्या सर्व साहित्याचं मी वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण हे दोन्ही प्रमाण मी अगदी व्यवस्थित असे दिलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याच्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा आणि रेसिपी तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग रुचकर आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.